नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, सध्या महाराष्ट्रामध्ये जातीय राजकारणाला मोठ्या प्रमाणात उधाण आलं आहे. अनेक जातीचे लोक आणि समाजाचे नेते हे आपल्या जातीच्या आरक्षणासाठी, जातीच्या न्याय हक्कासाठी, जातीच्या उद्धारासाठी पुढे येत आहेत आणि जोरदार मागणीला जोर धरत आहे. एकीकडे मराठा समाज आरक्षणाची मागणी करत असताना धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणीचा प्रश्न प्रलंबित आहे. त्याचबरोबर ओबीसीचे नेते संपूर्ण महाराष्ट्रावर आंदोलनं करत आहेत आणि मराठ्यांना हे ओबीसीमधून आरक्षण दिलं जाऊ नये अशा या मागणीला त्यांनी जोर धरला आहे. महाराष्ट्रभर असं जातीय राजकारण सुरू असताना जत तालुका त्याला अपवाद कसा ठरणार? जत तालुक्यामधून एक आता अत्यंत महत्त्वाची मागणी समोर येत आहे आणि ती म्हणजे जत तालुक्यात बहुसंख्य असलेल्या लिंगायत समाजाला एकदाही आमदारकी मिळालेली नाही. त्यामुळं यावेळी कोणताही पक्ष असू दे, त्यांनी लिंगायत समाजाला उमेदवारी द्यावी अशी मागणी जत तालुका सरपंच परिषदेचे अध्यक्ष बसवराज पाटील यांनी केली आहे. बसवराज पाटील हे बसवसेनेचे संस्थापक अध्यक्ष असून लिंगायत समाजातील एक महत्त्वाचे नेते आहेत आणि त्यांनी केलेल्या या मागणीला एक वेगळं असं महत्त्व त्यामुळं आलेलं आहे. बसवराज पाटील यांनी म्हटलेलं आहे की जत तालुक्याची जर लोकसंख्या आणि मतदारसंख्या याचा जर विचार केला तर जत तालुक्यात सर्वाधिक लोकसंख्या ही म्हणजे एक क्रमांकाला असलेली लोकसंख्या ही लिंगायत समाजाची आहे. मात्र मागील 75 वर्षामध्ये जत तालुक्यात 15 टर्म आमदार निवडून आले. त्यामध्ये मराठा समाजाचे 4 टर्म निवडून आले, बौद्ध समाजाचे 6 टर्म निवडून आले, धनगर समाजाचे 2 टर्म निवडून आले, चर्मकार समाजाचे 3 टर्म आमदार निवडून आलेले आहेत. मग बहुसंख्य असलेल्या लिंगायत समाजावर त्यामुळं राजकीयदृष्ट्या फार मोठा अन्याय झाला आहे. बाजूच्या अथणी किंवा तिकोटा मतदारसंघात जर बघितलं तर त्या ठिकाणी लिंगायत समाजाचे लोकप्रतिनिधींना अनेक वर्षापासून प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. जतमध्ये मात्र लिंगायत समाज हा आमदारकीपासून वंचित राहिल्याचा मुद्दा त्यांनी ऐरणीवर ठेवला आहे. पाहूया बसवराज पाटील काय म्हणतात ते.
जत तालुक्यामध्ये बहुसंख्य असलेल्या लिंगायत समाजाला आतापर्यंत विधानसभेला प्रतिनिधित्व मिळालं नाही. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये लिंगायत समाज हा अल्पसंख्याक गणला जातो. आता सर्व समाज त्यांच्या त्यांच्या समाजामधून नेतृत्व करत आहेत आणि त्यांच्या मागण्या मान्य करून घेत आहेत.
उदाहरण, मराठा समाजाचे जरांगे पाटील आज उपोषण करून आरक्षण मागत आहेत. भुजबळ साहेब OBCसाठी लढत आहेत. असं असताना लिंगायत समाज महाराष्ट्रात आरक्षण तर मिळालंच नाही आणि बहुसंख्य असलेल्या जत तालुक्यामध्ये विधानसभेवर आतापर्यंत लिंगायत समाजाला कोणत्याही पक्षानं प्रतिनिधित्व दिलेलं नाही. येत्या 2024ला विधानसभेसाठी कोणताही पक्ष असू दे, लिंगायत समाजाचा विचार करावा. आतापर्यंत आमचा समाज वंचित राहिला आहे. जे समाजाकडे काही चुका झाल्या असतील, आमच्याकडे नेतृत्व त्यावेळेला खंबीर नसेल, पण आता अनेक नेते आमच्या समाजामध्ये आहेत. कोणत्याही पक्षानं आमच्या कोणत्याही नेत्याला प्रतिनिधित्व द्यावं अशी आमची आजची मागणी आहे. आणि आतापर्यंत जत तालुक्यामध्ये देश स्वतंत्र झाल्यापासून मराठा समाजामध्ये 4 आमदार झाले आणि बौद्ध समाजामध्ये 6 जण झाले. परत चर्मकार समाजामध्ये तिघांना आमदारकी मिळाले. परत त्यानंतर धनगर समाजांना 2 वेळा प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. तेव्हापासून आमचं लिंगायत समाज वंचितच आहे. बहुसंख्य असतानासुद्धा आम्ही मागं राहिलेलो आहे. आणि हे आमच्यावर जे महाराष्ट्रातील जे पक्ष असू दे किंवा नेते असू दे अन्याय करत आहेत, ते कुठंतरी त्या अन्यायाला वाचा फोडायला पाहिजे आणि आम्हाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, अशी आमची महत्त्वाची या ठिकाणी मागणी आहे. कोणताही पक्ष असू दे, कोणत्याही नेत्याला आम्हाला जत विधानसभेसाठी प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ही अशी आमची प्रमुख मागणी आहे.